हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. सर्वांचे स्वागत आहे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात? मजेत आहात ना? आणि आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, ह्याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी थोडक्यामध्ये किचनमध्ये सुद्धा अशा काही गोष्टी असतात किंवा अशा काही जागा असतात की त्या आहे ना अडचण करत असतात किंवा त्या कुठे ठेवाव्यात ह्याही आपल्याला समजत नाही किंवा कधी कधी असं होतं धड फेकूनही देता येत नाही आणि सांभाळून पण ठेवायचं असतं. तर त्या व्यवस्थित कशा पद्धतीने मी अरेंज करत असते तर ते आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. थोडक्यात किचनचं माझं काही गोष्टींचं ऑर्गनायझेशन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर दळण करण्याच्या ज्या काही गोष्टी आहेत तर ते दळणाचं जे सामान आहे तर गहूची गोणी जिथे आहे तिथेच माझी ती गोणी असते, दळण करण्याची चाळणी असते आणि त्याच्याबरोबर जे काही माप आहे ते सुद्धा मी त्याच्यासोबतच ठेवत असते. म्हणजे ज्यावेळी मला दळण करायचं त्यावेळी सगळ्या गोष्टी मला एका वेळेसच मिळत असतात. त्याच्यानंतर ना घरामध्ये काही ब्रशेस आपल्याला लागत असतात, काही चाकू असतात की जे बिना उपयोगाचे, काही होल वगैरे करण्यासाठी आपल्याला हवं असतं, स्टॅपलर हवं असतं. कधी कधी ना आपण कचरा वगैरे फेकतो तर त्यावेळेस स्टेपल वगैरे करून आपण तो कचरा टाकत असतो. तर त्या सगळ्या गोष्टींसाठी मी असे एक छोटंसं ऑर्गनायझर तयार केलेलं आहे आणि त्याच्या बाजूला आहे ना मी अशी छोटीशी निरांजन ठेवलेली आहे की जी स्टीलची आहे, की जिचा उपयोग मी मेणबत्ती लावण्यासाठी पण करते, कधी धूप वगैरे मला करायची असेल तर त्याच्यासाठी पण करत असते. त्याच्यामुळे ॲट अ टाइम सगळे ब्रश झालं किंवा जे काही स्टेपलर वगैरे ह्या ज्या काही उपयोगाच्या वस्तू की ज्या त्या ऑर्गनायझरमध्ये बसू शकतात त्या एका ठिकाणीच येतात. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की मिठाची बरणी ही आपल्याला हाताशीच हवी असते. जर कधी आपण ती एखाद्या ट्रॉलीच्या कप्प्यामध्ये वगैरे जर ठेवली तर प्रत्येक वेळी ते काढणं आपल्याला अवघड जातं. आणि मिठाच्या बरणीच्या बाबतीमध्ये एक छोटीशी टीप मी तुम्हाला देते, अशा पद्धतीची बरणी करा की ती थोडीशी ट्रान्सपरंट असली पाहिजे आणि तिचं जे माउथ जे आहे म्हणजे तोंड म्हणू शकतो आपण ते थोडंसं मोठं हवं की जेणेकरून जेव्हा आपण कधी भाजीमध्ये मीठ टाकू, कारण कुणाला आहे ना चमच्याने मीठ टाकण्याची सवय असते आणि कुणाला हाताने, तर आपला व्यवस्थित हात त्याच्यामध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीची बरणी हवी. आणि असे छोटेसे डबेसुद्धा आपल्या घरामध्ये कंपल्सरी असले पाहिजे. तर आता ह्या छोट्याशा स्टीलच्या डब्यामध्ये एका डब्यामध्ये मी साखर ठेवलेली आहे, एका डब्यामध्ये मी चहा पावडर ठेवलेली आहे आणि एका डब्यामध्ये मी धने धने ठेवलेले आहे.
तर हे जे छोटे डबे आहे त्याच्यासाठी मी एक स्पेशल ट्रॉली केलेली आहे आणि चहा आणि साखर हे एकाच ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी आपल्याला चहा करायचा आहे त्यावेळेस हे दोन्ही पण डबे आपण उचलून लगेचच चहा करताना त्यांचा वापर करू शकतो. जर आपण दोन वेगवेगळ्या ठिकाणी जर ठेवले तर मग ते आपल्याला अडचणीचं होऊ शकतं. त्यानंतर अशा पद्धतीची मोठी बरणी मी केलेली आहे आपला वर्षभराचं लाल तिखट जे असतं ते साठवण्यासाठी आणि त्याच्याबरोबरच एक दुसरा डबा केलेला आहे किंवा बरणी म्हणू शकतो आपण, ज्याच्यामध्ये मी हळद ठेवलेली आहे. तर हे दोन्ही पण हळद आणि लाल तिखट जे आहे ते वर्षभर आपण ह्या डब्यांमध्येच आणि मी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये लाल तिखट ठेवून आणि मग ह्या डब्यामध्ये ठेवत असते. आणि स्टोरेजसाठी त्याच्यामध्ये ना मोठे आपले हिंगाचे जे तुकडे असतात ना खडे, तर ते ठेवायचे असतात. आणि त्यानंतर हे वापरण्यासाठी हा मसाल्याचा डबा यूज करत असते मी, म्हणजे त्यातनं थोडे थोडे काढून मग मी ह्या मसाल्याच्या डब्यामध्ये वापरते. तुम्हाला सोयीस्कर असेल तर तुम्ही दुसऱ्या डब्यामध्ये पण काढून आणि मग मसाल्याच्या डब्यामध्ये वापरू शकतात, पण ते तीन ठिकाणी होतं म्हणून मी हे दोन ठिकाणीच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो आपल्या डोक्यात असतो की लेकरांचं खाऊ ठेवायचं कुठे, कारण जिथे कुठे आपण खाऊ ठेवणार तर ते एका ठिकाणी आलं पाहिजे आणि जेणेकरून तो डबा जो आहे तो त्यांच्या हाताशी असला पाहिजे आणि डबाही थोडासा प्रशस्त असला पाहिजे की जेणेकरून आपण बरंचसं खाऊ त्याच्यामध्ये ठेवू शकू. कारण एका वेळी काय होतं, कधी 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 काही नसतं, पण कधी कधी एका वेळी आपल्याकडे बरंचसं खाऊ असतं आणि ते एका डब्यामध्ये असेल तर एकच डबा उचलून आपण लेकरांना त्यातून खाऊ देऊ शकतो. आणि काय होतं, ज्या प्लास्टिकच्या ज्या पिशव्या असतात ना तर त्याच्यामध्ये जर आपण ठेवलं तर ते व्यवस्थित राहतं. आपण उघडून जर ठेवलं तर कदाचित कधी कधी सादळण्याची सुद्धा भीती असते. त्यामुळे असा मोठा प्लास्टिकचा डबा मी केलेला आहे की जो चहा पावडरवर मिळालेला होता, तर त्याने ना सगळं खाऊ एका ठिकाणी येतं आणि लेकरांच्या हाताशी असल्यामुळे आपला खाऊचा पण प्रश्न मिटून जातो आणि बरंचसं खाऊ त्याच्यामध्ये मावतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे किचनमधली ही सगळ्यात महत्त्वाची जागा आहे की जिथे आपण भांडे घासताना आपल्याला बऱ्याचशा गोष्टी लागत असतात, जसं की पितांबरी झालं, माझ्याकडे भैया पावडर असतं, विम लिक्विड असतं, विम बार असतो. त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून झाल्यानंतर आपल्याला आहे ना हँडवॉश करायचं असतं. आता हे मी जे ठेवलेलं आहे तो इनो होता, कधी कधी आपल्याला इनो पण लागतो. आता हे लिक्विड डिश सोप आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ना आपल्याला एका ठिकाणी जर असल्या ना तर आपल्याला काम आहे ना सोपं होऊन जातं. तर त्याच्यासाठी ना मी ही जेव्हा माझं घर बांधायचं होतं तर त्यावेळेसच ही शेल्फ टाकून घेतलेली होती. नसेल तर तुम्ही स्टीलची टाकू शकतात. आणि हे ऑर्गनायझर स्पेशल मी फक्त घासणींसाठी केलेलं आहे की ज्याच्यामध्ये मी दोन तीन प्रकारच्या घासण्या ठेवत असते.
त्याच्यामुळे काय होतं, जेव्हा आपण भांडे वगैरे घासतो ना तर त्यावेळेस सगळ्या गोष्टी ॲट अ टाईम आपल्याला मिळत असतात आणि मग आपण भांडे घासायचा कंटाळा करत नाही. जर दुसऱ्या ठिकाणी ठेवलं तर मग तिथून आणायचा सुद्धा आपण कंटाळा करतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी व्यवस्थित अरेंज केलेल्या आहे. आणि एक कंपल्सरी मी डस्टबिन ठेवलेलं आहे किचनमध्ये, ज्याच्यामुळे मला काम करणं अगदी सोपं जातं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीही गोष्ट आणली, तिला जागा नसली की आपण लगेचच फ्रीजवर ठेवतो. हे खरं आहे की नाही मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे माहिती आहे, तर मागे ना मी बरेचसे पार्सल मागवलेले होते, तर त्यामध्ये एक पार्सलचं हे जे बॉक्स होतं तर ते खूप छान होतं आणि त्याच्यामध्ये बरीचशी स्पेस होती वस्तू ठेवण्यासाठी. तर मग मी काय केलेलं आहे, त्या बॉक्सला छान मस्तपैकी आपल्याकडे उशी कवर असतात घरामध्ये जे आपल्याला नको असतात, तर ते उशीचं कवर जे असतं ना पिलो कवर, तर ते त्याला मी टाकलेलं आहे की जेणेकरून आहे ना ते खराब पण नको दिसायला, थोडंसं छान दिसलं पाहिजे. आणि जेव्हा कधी हे पिलो कवर खराब होईल तर त्यावेळेस आपल्याला ते वॉश पण करता येतं, कारण हे बॉक्स जे असतं त्याला ओल्या कपड्याने पुसायला गेलं की ते खराब होतं. त्याच्यापेक्षा असं पिलो कवर लावलं की ते पिलो कवर काढून आपण वॉश पण करू शकतो. आणि ज्या आपल्याला नको आहे की ज्या गोष्टी आपण फेकू पण शकत नाही आणि त्या गोष्टी ना आपल्याला ठेवायच्या पण असतात आणि फेकायच्या पण असतात, तर अशा काही गोष्टी ज्या आहेत पण कधी कधी कधीतरी आपल्याला उपयोगात येतात, तर त्या वस्तू ह्या बॉक्समध्ये मी मस्तपैकी ठेवलेल्या आहेत. आणि ह्या बॉक्सवर आहे ना आपण समजा एखादं बास्केट आता मी ठेवणार आहे की ज्याच्यामध्ये मी उपयोगाच्या वस्तू ठेवणार आहे, तर न उपयोगाच्या वस्तू ह्या बॉक्समध्ये ठेवलेल्या आहे आणि मला ज्या काही उपयोगाच्या वस्तू हव्या आहेत तर त्या वस्तू मी आता याच्यावर एक बास्केट ठेवलेलं आहे, तर त्या बास्केटमध्ये मी टाकून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे फ्रीजवर जास्त पसाराही दिसत नाही आणि एखादी बारीक सारीक गोष्ट जर आपल्याला टाकायची असेल तर आपण ह्या बॉक्समध्ये सहजरित्या टाकू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्यामुळे आपलं फ्रीजसुद्धा ऑर्गनाईज दिसायला मदत होते. नंतर बरेचसे चमच्यांचा प्रॉब्लेम असतो, आपण कधी कधी रॅकला लावतो पण तरी पण हे चमचे कधी पडतात धडतात, तर त्याच्यासाठी असं मी ऑर्गनायझर यूज करत असते की ज्याच्यामध्ये सोलन झालं, चमचे झाले, कैची झाली, तर ह्या बऱ्याचशा गोष्टी ना मी त्याच्यामध्ये ठेवत असते. त्या एका जागी राहतात आणि व्यवस्थित राहतात. आणि एका बाजूला मी त्या रॅकमध्येच लायटर पण ठेवत असते की ज्याच्यामुळे ना ती रॅक पण छान दिसते आणि आपले चमचेही एका ठिकाणी ठेवण्यास ना खूप सारी मदत होत असते. त्यानंतर फ्रीजवर बऱ्याच वेळा ना काय होतं, आता ही मोकळी जागा होती तर मग म्हटलं काहीतरी आपण मस्तपैकी इथे सुशोभीकरण करू. तर दिवाळीचे जे आपले छोटेसे बोळकुले जे असतात किंवा मडके आपण म्हणतो छोटे, तर ते मडके बऱ्याचदा पडलेले असतात, लेकरांच्या हाती लागले की ते फुटून जातात. मग अशा पद्धतीने मी वेल तयार केलेला आहे आणि यूज अँड थ्रोच्या ग्लासमध्ये मी स्टोन टाकलेले आहे आणि असे मनी प्लांट तयार केलेला आहे आणि असं छान मस्तपैकी एक शोपीस तयार केलेला आहे. तुम्हाला आवडला की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यामुळे आपलं किचन किंवा स्वयंपाकघर स्व सुंदर आणि छान दिसण्यासही मदत झालेली आहे.
तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माझ्या किचनमध्ये काही गोष्टी मी कशा पद्धतीने ऑर्गनाईज करते की जेणेकरून आपला किचन टापटीप, सुंदर आणि एकदम असं उत्साहित दिसला पाहिजे असा प्रयत्न केलेला आहे. कारण किचन म्हणजे आपल्या गृहिणीची हक्काची जागा. तर तशी मी माझ्या पद्धतीने थोडीशी सुशोभित करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तुम्हीही छान सुशोभित करण्याचा प्रयत्न करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.